अवधूचे चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. घराचा मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. हे जर गोष्ट तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर रोज ठेवले तर तुमच्या घरातून गरिबी, दारिद्र्य हे कायमचा संपून जाईल. घरामध्ये सुख, आनंद जे आहे ते अगदी भरभरून मिळेल. आणि बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता आपल्या घरातून इडा पीडा जाण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. बघा, आपल्या घर जे आहे ते आपल्यासाठी सर्वस्व असतं. आपल्या घरातील रोग राहील, दुर्भाग्य आणि ज्या पण काही वाईट गोष्टी आहे त्या राहू नये, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या नशिबामध्ये जे पण काही वाईट असेल, वाईट लिहून ठेवलेलं असेल तर ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. यासाठी आपण जर हा उपाय केला तर त्याचा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी तुम्हाला आज मी जो उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, तुमच्या दारामध्ये कधी पण कोणी काही मागायला आले, एखादा भिकारी आला, कोणी काही मागायला आला तर त्याला असंच जाऊ देऊ नका. मी मनात नाही, तुम्ही त्याला भरपूर काही नाही, पण तुमच्या यथाशक्तीने जे शक्य असेल ते तुम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करा. आणि अन्नदान हे तर सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्नदानामुळे अन्नदानासारखं सर्वात मोठं दान नाही. अन्नदान केल्यामुळे आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि समजा एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला आपण जर अन्न दिला, व्यक्तीने ते अन्न ग्रहण केलं आणि ती व्यक्ती त्याला संतुष्ट बोलते आणि आपल्याला मनापासून आशीर्वाद देते. आणि मनापासून जर कोणी आपल्याला आशीर्वाद दिले ना तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. आपण समजा पूर्वजन्मी काही पाप केली असतील, कळत नकळत पण आपल्या अजून काही चुका झाल्या असतील तर ते पाप आपल्याला धुवून काढण्यासाठी अन्नदान जे आहे ते सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. आणि मग खरंच पितृपक्षा जेव्हा आपलं पितृपंधरवडा असतो की पितृपक्षांमध्ये दान हे केलंच पाहिजे. जेव्हा आपण काही सेवा करतो ना तर त्यावेळेस त्या सेवेचा पूर्ण आपल्याला केव्हा मिळत जेव्हा आपल्या डोक्यावर पितृदोष नसतो. नाहीतर तुम्ही भल्या मोठ्या मोठ्या पूजा करा, यज्ञ करा व तुमच्या डोक्यावर जर मोठ्यात मोठा पितृदोष असेल आणि तुम्ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय अमुक एक वेळ करत नसाल तर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून काही उपाय करण्याच्या आधी तुम्ही लक्षात ठेवा.
कुठल्या पण दुःखामध्ये सुखामध्ये आपल्याला आपल्या मित्रांचा स्मरणी करायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावायचा आहे, ठीक आहे. रोज संध्याकाळी म्हणजे बघा एक साडेसहा सात नंतर तुम्हाला संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्यानंतर तुम्हाला रोज संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर कोणत्याही दिशेला असं काही नाही की डाव्या किंवा उजव्या असं काही नाहीये. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर रोज तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. जसं आपण दिवाळीला पणती लावतो त्याचप्रमाणे फक्त लक्षात ठेवा, या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेलच वापरायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचा तेलच टाकायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कोणत्याही दिशेला जिथे जागा असेल व्यवस्थित तिथे तुम्ही लावू शकतात. आणि ब्यापैकी थोडं जास्त तेल टाकत जा, कारण काय जेवला तू दिवा जास्त वेळ ठेवत राहील तेवढे जास्त प्रभाव पडत जाईल. आणि बघा मोहरीच्या तेलामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप ताकद असते, म्हणून आपल्या घराचा जो उंबरठा आहे तिथूनच नकारात्मकता बाहेर येत असते. तर त्यामुळे लक्षात ठेवा मुलीच्या तेलाचा असा दिवा लावल्यामुळे आणि बघा दिवा जो असतो तो एक प्रकाशाचा जाणीव करून देतो. कुठले पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, तर त्यामुळे असा जर दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता येणार नाही. घरातली इडापिडा ही बाहेर फेकली जाईल आणि आपलं घर जे आहे ते प्रकाशन आहे, आनंदाने भरभरून निघेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता दिवा लावतोय तर मला प्रश्न येऊ शकतात की त्या दिव्याचा नंतर काय करायचं वगैरे. बघा त्याच्यातले वात राख वगैरे काही उरली असेल तेही उरले असेल तर ते तुम्ही एखादा झाडाजवळ जाऊन टाकू शकतात. पिंपळात झाड असेल तुमच्या घराजवळ अतिउत्तम त्या झाडा पिंपळाच्या झाडाजवळ टाका. ते जर दुसऱ्या इतर कुठल्या तरी चालेल, फक्त तुमची जवळ तुम्हाला टाकायचं नाहीये. आणि बाकी बघा तुम्ही तो दिवा येणार मातीचा लावू शकता, तुम्ही तुमचा पितळाचा लावू शकता, स्टीलचा लावू शकतात, काहीही चाले हरकत नाही. तोच दिवा परत स्वच्छ करून तुम्हाला दिवशी लावायचा. आणि बघा हा उपाय जो आहे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आपण बघा दिवाळीला लक्ष्मीपूजन असतं, माता लक्ष्मीचा तो दिवस असतो. लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बदलू शकतो. खूप काही तुम्ही लावायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही नावांना हळूहळू मुलं मुली कोणीही लावला तरीही चालेल असं काही नाही.
गरज रोज स्त्रीनेच लावला पाहिजे. आपण सगळे घरामध्ये राहतो, घरी आपल्या सगळ्यांचे, तर त्यामुळे त्या घरामध्ये सुख राहावं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून हा उपाय घरातले कोणीही करू शकता असं काही नाही, फक्त केला पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला मिळेल फळ. एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.